आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. मंथन वेलफेअर फाउंडेशनच्या वतीनं दोन फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेल्या मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालेला असून या परीक्षेत स्त्री शक्ती शैक्षणिक संस्था संचलित डिव्हाईन इंग्लिश मीडियम स्कूल सटाणा शाळेतील इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. या परीक्षेत इयत्ता दुसरीच्या वर्गातील कुम- अ, कुमार नील राजेश कारवानी या विद्यार्थ्यानं तीनशे गुणाच्या गटात परीक्षा केंद्रात गुणवत्ता यादीत पहिला क्रमांक प्राप्त केला, तर इयत्ता पहिलीच्या वर्गातील कुमार विहाना कुमारी विहाना दीपक सोनवणे हिने एकशे पन्नास गुणांच्या गटात परीक्षा केंद्रात प्रथम क्रमांक प्राप्त केला. आमच्या पाचही विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशामुळे शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. विद्यार्थ्यांना प्रत्येक परीक्षेसाठी तयार करणे, त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागावा यासाठी आमचे शिक्षक सतत प्रयत्नशील असतात. त्यांच्या कामाची पावती म्हणजेच आमच्या विद्यार्थ्यांचा निकाल, असे गौरवोद्गार संस्थेचे माजी संस्थेचे विश्वस्त जे डी दात्रे यांनी विद्यार्थ्यांच्या गौरव प्रसंगी काढले आहे. यावेळी प्राचार्या रेणुका सोनवणे, शैक्षणिक पर्यवेक्षक सुनंदा सावंत, किशोर धोंडगे तसेच सहशिक्षक प्रियांका कोठावदे, भाग्यश्री पाटोळे, सुमेधा आहिरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे व सन्मानपत्र देऊन त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. गुणवत्ताधारक विद्यार्थी पुढील प्रमाणे, कंसात मिळवलेले गुण: विहाना दीपक सोनवणे शंभर ऑब्लिक एकशे पन्नास, प्रथम, इयत्ता पहिली. शौर्य दिनेश पवार चौऱ्याहत्तर ऑब्लिक एकशे पन्नास, दुसरा एक पहिली. नील राजेश कारवानी दोनशे बत्तीस ऑब्लिक तीनशे, प्रथम, इयत्ता तिसरी. प्रथमेश नरेंद्र पगार एकशे चौसष्ट ऑब्लिक तीनशे, दुसरा, इयत्ता चौथी. हिरा हिमानी गणेश सोनवणे एकशे पन्नास ऑब्लिक तीनशे, तिसरा, इयत्ता तिसरी. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे.